मी दाखवतो हिला काय मी ऍक्टर आहे किंवा ही मला दाखवते ही काय ऍक्टर आहे.
<chuckles>
सतत ह्याला लात मारते, सतत त्याच्या खांद्यावर हात.
हां. <chuckles>
आता लग्न झाल्यावर आता एकच ऐकू येतं की तुला मुलगी झाल्यावर कळेल.
खूप आधीपासूनची इच्छा होती की मला ऋतासोबत काम करायचं आहे. ती कमालीची अभिनेत्री आहे.
हो. हं.
तशी एक्सप्रेसिव्ह आहे मी, पण शाब्दिक, not physical.
हं. <laughs>
हे म्हणजे मला पर्सनल आयुष्यात पण म्हणजे माझे मित्रमैत्रिणी माझ्यावर फ्रस्ट्रेट होतात.
एकदा आ ए हे तर साऊंड दोन खूप तुम्हाला लहानपणापासून मी ऐकत आलोय.
हां. <laughs> ओके. हां.
मी ना पॉंडिचेरीलाच निघून जाणार आहे असं ती आम्हाला कधी कधी फ्रस्ट्रेट होऊन म्हणते.
हां.
आणि क्षितिज सरांनी सगळ्यांसाठी कुल्फ्या मागवल्या.
हं. हां.
आम्ही कुल्फ्या खाल्ल्या आणि अर्धा तास झोपलो. लालजीभाईची प्रोसेस वॉज काय सांगू मी यार, कमाल मजा होती.
मस्त. हां. <chuckles>
हा माणूस जेव्हा जेव्हा सिनेमा करेल मला तेव्हा तेव्हा त्या सिनेमाचा भाग व्हायचा आहे.
असं होतं ना की ओ शिट, आपल्याला आता काहीच कळत नाहीये, म्हणजे काही वेच सापडत नाहीये.
हं.
तेव्हा मला असं वाटतं की फक्त एक फोन कॉल आई बाबांबरोबर आणि ते सगळं सॉर्ट करतो.
हां.
खूप हजार लोक असली तर मी फार नाही रमत, मला वेळ लागतो.
हं, हं.
तीन अडल्ट रूममेट्स एकत्र राहतात तसं ते नातं आहे.
वॉव!
त्यांनी माझ्यामधनं ज्या गोष्टी बाहेर काढल्या ॲज अन ऍक्टर ते मलाही माहिती नव्हतं माझ्यात होत्या.
हं. नमस्कार, मी मेधावी घोडके. मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उत्तर हा चित्रपट आपल्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने गोड सुंदर असे अभिनेता आणि अभिनेत्री आहे. अभिनय आणि ऋता कसे आहात? आणि मॅचिंग मॅचिंग आहे बरं का आज. <chuckles>
हो, आणि काही न ठरवता म्हणजे.
ऑलमोस्ट न ठरवता.
हो, इनफॅक्ट आमचा आज फर्स्ट डे आहे जो आम्ही एकत्र प्रमोट करतोय, पण it's like yeah, we have the vibe is matched.
अच्छा. हं, हं. मला वाटलं ठरवूनच आलात की काय? <chuckles>
No, the vibe has matched.
Vibe is match.
हे फार महत्वाचं आहे.
So yeah,
म्हणजे एखादा चित्रपट जेव्हा आपण करतो, वाईब मॅच झाली की मज्जा येते काम करताना.
correct, yes.
So असंच काम करताना किती मज्जा, हेच मला पहिला प्रश्न विचारायचा आहे. I know तुम्ही मला हा खूपच उथळ प्रश्न आहे, पण सुरुवात जर मज्जेने केला तर मज्जा येईल ऑडियन्सला सुद्धा.
<laughs> So I would say की एकतर आमचे सीन्स आर व्हेरी इंटेन्स, त्यामुळे तशी आम्हाला सीनमध्ये मजा आणणं गरजेची होती जास्त, कारण आणि आम्ही ना खूप रिअल लोकेशन्सवर शूट करत होतो किंवा आमचं स्केड्यूल तसं खूप टाईट होतं, त्यामुळे मोर दॅन ऑफ स्क्रीन ना आम्हाला ऑन स्क्रीन काम करताना we had a lot of fun, कारण ते सीनमध्ये एकतर they are very emotion heavy आणि त्यामुळे सतत as an actor, as individuals also तुम्हाला ते काहीतरी you had to get on the table.
हां. हं. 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 हं, हं.
So which I feel की असा को ॲक्टर असल्यामुळे it gets easier, कारण मग समोरच्याकडून पण आपल्याला मिळत असतं, आपणही मग अजून आपल्याला वाटतं की आपणही काहीतरी परफॉर्म करूया.
हं, हं. हं.
सो ते I think ती मजा आम्हाला खूप जास्त आली ॲज को ॲक्टर्स.
हं. हं. अभिनय.
<clears throat> मला माझी खूप आधीपासूनची इच्छा होती की मला ऋतासोबत काम करायचं आहे. ती कमालीची अभिनेत्री आहे आणि मी तिचं नाटकही दोनदा बघितलं होतं, दादा एक गुड, मला खूप आवडलं होतं नाटक तिचं.
हो. हं. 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 हे आत्ता सांगतोयस की आधी सांगितलेलं आहे? अच्छा, हां.
सांगितलंय तिला, मी भेटलो नाटकानंतर भेटायचो पण तिला जाऊन.
हां, हां. ओके. हां.
सो त्यामुळे मी खूप एक्सायटेड होतो, कारण एकतर मला असं नेहमी वाटतं की आपल्या सहकलाकाराकडनं आपल्याला खूप शिकण्याची संधी असते.
बरोबर.
आपण काय केलं पाहिजे आणि अजून त्यांची प्रोसेस जाणून घेण्यासाठी, त्यांचं एक्झिक्युशन जाणून घेण्यासाठी खूप मदत होते.
हं.
सो त्यामुळे ऋता आणि माझी केमिस्ट्री I think पहिल्या दिवसापासूनच आमची खूप चांगली झाली होती.
हं.
वाईब मॅच झाली. आम्हा दोघांनाही आमच्या कामावरती खूप प्रेम आहे आणि आमचं काम आम्ही सिन्सिअरली करतो.
हं.
सो ते खूप मॅच झालं आणि कुठेच ती अशी काय म्हणतो, अशी भावना नव्हती की अरे यार मी दाखवतो हिला काय मी ॲक्टर आहे किंवा ही मला दाखवते ही काय ॲक्टर आहे, असं अजिबात काही नव्हतं.
<chuckles> हं.
We were very friendly.
हं.
आम्ही एकमेकांना कॉम्प्लिमेंट करत होतो, एकमेकांचा कम्फर्ट जाणून घेत होतो.
वॉव! हं.
त्याच्यामुळे काम करायला ॲक्च्युली खूप मजा आली. जे इमोशनली चार्ज्ड सीन्स होते, कधी कधी मी इतका वाहून जायचो त्याच्यामध्ये, त्या मुमेंटमध्ये इतक्या गोष्टी व्हायच्या, कारण ते कुठेतरी तुमच्या सहकलाकार आणि तसं एन्व्हायरमेंट ते काय म्हणतो, ते त्या एन्व्हायरमेंटचा भाग असतात.
हं. हं.
त्याच्यामुळे ते कुठेतरी कधीतरी असं होतं की हा सीन हा ॲक्टर लीड करतोय, तो सीन त्या ॲक्टरचा आहे.
हं.
पण आमचे जे पण सीन्स होते त्याच्यामध्ये खूप गरजेचं होतं की आम्ही एकमेकांना कॉम्प्लिमेंट करतोय, आम्ही एकमेकांना ती साथ देतोय.
हो. हं.
त्यामुळे आम्हा ते एन्व्हायरमेंट आमच्या अवतीभोवती निर्माण करणं ही आम्हा दोघांची जबाबदारी होती आणि ती ऋतानी खूप छान प्रकारे पार पाडली असं मी म्हणेन.
हं. कमाल. उत्तर या चित्रपटामध्ये आई आणि मुलाचं नातं याविषयी भाष्य केलेलं आहे. पण तुझा छटा काय म्हणजे पात्राची छटा नेमकी काय आहे? त्यामध्ये कोणते कोणते छटा आहेत?
त्याच्यामध्ये एकतर तो जेनझी आहे, तो त्या एजचा आहे, तो सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग स्टुडंट आहे, तो खूप शार्प आहे, तो भयानक शार्प आहे, त्याच्या बोलण्यामध्ये टोकदारपणा आहे.
हं. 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 हं.
तो मी जसं आत्ता कदाचित बोलतोय गोल गोल तसा नाही बोलत, तो खूप टोकदार प्रिसाईज बोलतो, खूप रॅशनल, खूप प्रॅक्टिकल बोलतो.
हं. हं.
एवढं प्रॅक्टिकल आणि एवढं रॅशनल व्हायची कदाचित एखाद्या व्यक्तीला गरज नाहीये आणि एका 20-21 वर्षाच्या मुलाला तर अजिबात नाहीये, पण त्याला तरी ती आहे गरज.
हं. हं. हं.
त्याला सतत सगळीकडे एकतर त्याला कोणी रॉंग प्रूफ करू शकत नाही असं त्याचं म्हणणं आहे.
हं.
तो खूप स्वतःच्या गोष्टींना घेऊन स्ट्रॉंग आणि लेवल हेडेड आहे.
हं.
तो आतून त्याला काही वाटत असेल, आतून मोठा वॉल्कॅनो असेल त्याच्या आतमध्ये, पण तो बाहेर तो तितकाच काय म्हणतो, त्याच्यात ती आग आहे, त्याला ते प्रूव्ह करायचं आहे स्वतःला.
हं. हं.
सो ते सगळं खूप आहे. आणि त्याचबरोबर त्याच्या आईसोबत त्याचं एक डिस्फंक्शनल रिलेशनशिप सुद्धा आहे, त्याचे ह्या गोष्टी सुद्धा आहेत.
हं. वॉव! हं.
सो हे कसं एकत्र जोडलं गेलेलं आहे, एकत्र कसं बांधलं गेलेलं आहे, ह्याचं उत्तर तुम्हाला 12 डिसेंबरलाच मिळेल.
हं. येस. पण या पात्रामध्ये म्हणजे तुझे स्वतःचे कोणते गुण आहेत बरं जे मॅच होतात या पात्राविषयी?
I feel the need to prove myself हा एक गुण मॅच होतो.
हां.
त्या व्यतिरिक्त थोडेसे आम्ही काय म्हणतो सोशल वातावरणात फार रमत नाही. मी पण खूप हजार लोक असली तर मी फार नाही रमत, मला वेळ लागतो.
अच्छा. हां. हं, हं.
तसं त्याचं सुद्धा आहे, थोडासा इंट्रोवर्टेड आहे पण सॉर्टेड आहे.
हं.
पण तरी या 3-4 सिमिलॅरिटीज जरी असले तरी आमच्या दोघांच्याही स्वभावामध्ये खूप फरक आहे, खूप जास्त फरक आहे.
हां. <chuckles> ऋता, तू काय सांगशील? छटा.
सो मी ह्यात शिप्राची भूमिका करते आणि ती निनादची लहानपणापासूनची, म्हणजे पाळणा घरापासून ते एकत्र आहेत.
हं. हं. हं.
आणि ते खूप वेळा असं होतं ना की म्हणजे आमच्या टीजरमध्ये वाक्य आहे की एक्सचेंज करायच्या का या आणि असं. सो आपल्याला त्या ग्रोईंग इयर्समध्ये सतत असं वाटत राहतं की हे असे आई वडील आपल्याला पाहिजे होते किंवा अरे त्याचे आई वडील किती कूल आहेत हे आपलं.
हं. खरं आहे. हं. हं.
सो ते म्हणजे त्यांनी ऍक्च्युली लहानपणापासून वेळ घालवला आणि ते इतके एकदमच घरच्यासारखंच वातावरण आहे, म्हणजे त्या एकमेकांच्या घरी पण ते जाऊन वावरतात आणि असं.
हं, हं. हं.
सो शिप्राचं मला असं वाटतं ना, तिला ती एक कनेक्शन शोधतेय पूर्ण फिल्मभर की तिला तिचं कोणीतरी हवंय, जे कदाचित मे बी तिचे थोडी family, so not every family is normal, right?
हं. हं. हं.
And normal is very overrated, I feel anyway.
बरोबर, हो.
So ते ती तिचं तिचं शोधतेय, तर ती ते निनादमध्ये शोधतेय.
हं.
तर I would say की ते सतत एक कुठेतरी काहीतरी शोधणं हे शिप्राचं खूप काय काय चालू आहे.
हं. हं.
आणि at the same time म्हणजे प्रचंड प्रेम आहे त्याचं, तिचं ह्याच्यावर, म्हणजे असं कुठेही काही बोललं गेलेलं नाही, पण ते इतके आता लहानपणापासून जे की आता आता हा हाच असं एक जे फिलिंग आहे आणि तो इतका इमोशनली अनअवेलेबल आहे की ते कुठेतरी ते साधण्याचा ती मध्यस्थ काहीतरी करायचा ती प्रयत्न करते.
हं. हां. हां. हं. हं.
आणि त्यात मला तिचं एक ते खूप आवडतं की तिला जे सांग, ती ना जे काही येते तिचं एकदम असं दिल खुलास आहे, म्हणजे काही हात राखून नाहीये, which I feel is really nice, जे खूप रेअर झालेलं आहे आत्ता.
हां. हं. हं. हं.
कारण आत्ता आपण खूप ह्याच्यात अडकतो की अरे समोरच्याला काय वाटेल, मग मी असं केलं तर बापरे, मग हे, तर ते मला असं वाटतं त्याच्यामुळे the way ज्या पद्धतीने ती एक्सप्रेस करते ना, म्हणजे ती सतत ह्याला लात मारते, सतत त्याच्या खांद्यावर हात म्हणजे हे which is not so me.
बरोबर. हं. हां. <chuckles> हं, हं.
मी एवढी म्हणजे तिला प्रेम दाखवण्याची पद्धत तिची खूप फिजिकल आहे, <laughs> जे I feel की because तिचं कम्फर्टेबल आहे ती निनाद बरोबर म्हणून, जे मला असं वाटतं की which is not so me.
वेगळी आहे. हं. हां.
म्हणजे ॲज अ ऋता मी कधीच माझ्या मित्राच्या खांद्यावर जाऊन पण हात नाही टाकणार पटकन.
हं. <chuckles> अच्छा, हां.
म्हणजे मला I am very तशी एक्सप्रेसिव्ह आहे मी, पण शाब्दिक, not physical हे.
हं. <laughs> हां.
तर ते मला एक्सप्लोअर करता आलं इन This film.
हं, हं.
आणि ऑल्सो की I like what की म्हणजे तिच्याकडे सगळं आहे ॲक्च्युली, तसं जे आपल्या what you से की आपल्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जे असतं ना की मोठं घर आहे, आई वडील एवढे श्रीमंत आहे, ते सगळे, पण तरी she is trying to find something, तिचा शोध सुरू आहे.
हं.
सो तो लोनलीनेस मला पोर्ट्रे करता आला, which was very interesting.
हं. कमाल आहे. अभिनय, मला तुला सांगायला फार आवडेल, रेणुका मॅम खूप तुझी म्हणजे फार कौतुक करत होते की पहिल्या डे पासूनच आई आणि मुलाचं जे नातं होतं तर ते फर्स्ट डे पासूनच होतं. तर हे कसं काय जमलंय, म्हणजे काय नेमकं?
अगेन जशी माझी आणि ऋताची वाईब खूप छान प्रकारे मॅच झाली, तशी माझी आणि त्यांची सुद्धा झाली.
हं. हं. हं.
आणि त्यांनी मला लहानपणापासून बघितलंय.
हं.
फार आमच्यामध्ये इंटरॅक्शन व्हायचं नाही, पण व्हायचं, जितकं व्हायचं तितकं छान व्हायचं.
हं. हं.
सो त्यामुळे मी खूप एक्सायटेड होतो, त्याही खूप एक्सायटेड होत्या.
हं.
त्याच्यामुळे ते जेव्हा दोन व्यक्तींना इतकी इच्छा असते एकमेकांसोबत काम करायची, इतके एक्सायटेड असतात आणि स्वतःच्या कामाला घेऊन खूप प्रामाणिक असतात, तर ते आपाप ती वाईब मॅच होते. तुम्हाला फार एफर्ट्स त्याच्यासाठी नाही घ्यावे लागत. सो ती केमिस्ट्री लकीली आमच्यामध्ये खूप चांगली वर्कआउट झाली मी असं म्हणेन.
हां. वाह!
आणि क्रेडिट गोज टू हर, कारण इतके सिनियर असून इतकं काम इतकं काम केलंय त्यांनी, अगदी हिंदी टेलिव्हिजनपासून सर्कसमध्ये ते होत्या शाहरुख खान सोबत, त्याच्यानंतर मराठी सिनेमे, मराठी नाटक, इतकी मोठी जर्नी राहिली आहे त्यांची.
हं. बरोबर. हो, हो. हं.
आम्ही इतके जवळून बघितली आहे ती. त्यामुळे तो कुठेतरी साहजिक असतं की यार थोडंसं आपण दडपण येऊ शकतं, पण त्यांनी ते येऊ नाही दिलं आमच्यावर, which is I am very grateful to her.
दडपण होतं. हं. हो, पण ह्या म्हणजे रेणुका मॅम आणि तुझी स्वतःची आई, तर मग या दोघांमध्ये काय साम्य होतं का?
वैयक्तिक म्हणाल रेणुकाताई आणि आईमध्ये साम्य, ते दोघीही खूप हुशार आहेत, दोघीही खूप वाचन करतात, दोघीही खूप फनी आहेत, मिस्चिवियस आहेत, पण तितकेच डिग्निफाईड आणि स्टर्न आहेत.
हं. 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 हां. <chuckles> हं.
कॅरेक्टर वाईज पण रेणुकाताईंचं जर तुम्ही बघाल, ती घरात जितकी मिस्चिवियस, गोड आहे, मुलावर प्रेम करणारी आहे, तेवढीच बाहेर ती स्ट्रिक्ट आहे, तेवढीच ती डिग्निफाईड आहे.
हं. हं.
सो तेच I think माझ्या आईसोबत बऱ्यापैकी माझ्या आईचे ट्रेट्स खूप सारे तसे सिमिलर आहेत.
छान. आणि या चित्रपटात डायलॉग्स पण असे फारच म्हणजे असे नियमित आपण जे वापरतो, आपली आई जी वापरते तर ते तसं आहे.
हो.
तर तुझी आई काय काय वापरते? म्हणजे काही झालं, ओरडणं असेल किंवा प्रेम करणं असेल, तर ते शब्द कोणते असतात बरं डायलॉग?
एकदा आ ए हे तर साऊंड दोन खूप तुम्हाला लहानपणापासून मी ऐकत आलोय.
हां. <laughs> ओके. हां. हां.
पण त्याचबरोबर तुझं लग्न झाल्यावर तुला कळेल, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही वगैरे वगैरे असं खूप काय तिचे असतात.
हं. हं, हं. हं.
मी ना पोंडिचेरीलाच निघून जाणार आहे असं ती आम्हाला कधी कधी फ्रस्ट्रेट होऊन म्हणते.
हां. हं.
मी पोंडिचेरीला निघून जाणार आहे, तिकडे आश्रमात जाऊन मेडिटेशन करणार आहे, मला तुम्ही लोक खूप त्रास देताय असं तिचं कधी कधी का हसतो मी आणि स्वानंदी.
हो? <chuckles> तुझी रिएक्शन काय असते?
मग आता म्हणजे आधी आधी असं गिल्ट व्हायचं आम्हाला, मग ते सतत वाक्य यायला लागल्यावर आम्ही हसायला लागलो मग आफ्टर अ पॉइंट.
हं. हं. <laughs>
सो ती पोंडिचेरीचे धमक्या आता मधल्या काळात थोड्या कमी झाल्या आहेत, पण मला खात्री आहे ती एका एका काळानंतर ती पोंडिचेरीला येऊन जाऊन राहील.
हं.
<laughs>
<laughs> कमाल आहे. ऋता, तू काय सांगशील?
हे तर आहेच की माझ्याशिवाय कसं होणार आणि हे तेव्हा म्हणजे आधी होतं ते.
हं. हं, हं. हं.
आता लग्न झाल्यावर आता एकच ऐकू येतं की तुला मुलगी झाल्यावर कळेल.
हं.
हे खूपच कॉमन वाक्य आहे आईचं.
हं.
आणि बाकी तर ग्रोईंग इयर्समध्ये डेफिनेटली हे होतं की माझ्याशिवाय तुमचं काय होईल, पण ते खरंही होतं कारण खरंच काहीच जमलं नसतं.
हं. हं.
त्यामुळे आई म्हणजे आईशिवाय खरंच काहीच जमू शकत नाही. सो या.
खरंय. पण ना आपल्या ना आईसोबतचं जे नातं आहे ते टप्प्याटप्प्याने बदलत जातं असं मला वाटतं. म्हणजे लहानपणी, नंतर थोडं आपण यंग होतो, मग लग्न झाल्यानंतर वगैरे. सो तुमच्या दोघांचं नातं कसं बदललंय? काय सांगाल? त्याचं वर्णन कसं कराल?
म्हणजे आत्ता आई म्हणजे we are more of friends म्हणजे मला असं वाटतं.
हं.
कारण एकतर एकमेकांबद्दल प्रचंड रिस्पेक्ट आहे ॲज इंडिव्हिज्युअल्स.
हं.
एकमेकांच्या मतांचा बऱ्यापैकी रिस्पेक्ट आहे.
हं.
आणि दुसरी गोष्ट की आता मीही तिच्याकडे नुसती आई म्हणून नाही तर as a individual, as a human म्हणून बघू शकते. जे मला असं वाटतं की ते थोड्या म्हणजे बाहेर काम केल्यावर जरा एक्सपोजर मिळाल्यावरच तुम्हाला तो पर्स्पेक्टिव्ह येतो.
हं.
नाहीतर लहानपणापासून ती जी व्यक्ती जी आपल्यासाठी म्हणजे सतत अवेलेबल आहे त्याला आपण इतकं ग्रँटेड धरतो आणि म्हणजे आई असतेच हे जे एक आपलं कायमच होतं.
बरोबर. हं. खरंय. हं.
ते मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही बाहेर काम करायला लागता, जरा जग बघता किंवा एक्सपोजर मिळतं, तेव्हा तुम्हाला कळतं की नाही, तिचे तिचे पण काही ॲज अ ह्युमन असू शकतात गोष्टी.
हं. हं. हं.
आणि I think we have become very forgiving towards each other.
हं, हं.
So आत्ता I think we more of friends आणि I think फ्रेंड्समध्येच आणि मला असं वाटतं त्या त्या वेळेला ते करेक्टच. जेव्हा मी म्हणजे मला असं व्हायचं की ही काय एवढी स्ट्रिक्ट आहे आणि हे ते, पण मला असं वाटतं की that was right, कारण नाही तर आत्ता एवढं शिस्त नसती माझ्यात.
हं. बरोबर होतं. हं.
So I am glad.
हां. <chuckles> अभिनय तू? हं.
बदलत गेलंय कारण लहानपणी ती थोडी स्ट्रिक्ट होती, आई होती. जसं वय वाढत गेलं तशी तीही मैत्रीण झाली आणि नंतर मग आता आता आमचं नातं असं आहे की आम्ही तिघं एका घरात राहतो, तर तिघं 3 अडल्ट रूममेट्स एकत्र राहतात, तसं ते नातं आहे.
हं. वॉव!
आम्हा तिघांना आमची स्पेस आणि बाउंडरीज खूप आवडतात, पण तितकेच आम्ही एकत्रित आहोत.
हं. हं, हं. हं.
आमच्या स्पेस आणि बाउंडरीजचा आम्ही काय म्हणतो, ओव्हर the top जात नाही त्या गोष्टींसोबत.
हं, हं.
पण एक स्पेस आम्ही एकमेकांना देतो आणि तितकेच आम्ही एकत्रित आहोत.
हं.
असं कधीच होत नाही की एकदम तीन तोंड आहेत, तीन ठिकाणी आहेत आणि एकमेकांना माहिती नाहीत की तुम्ही कुठे आहात.
हं.
सो ते फॅमिलीला एकत्र धरून ठेवणं जे आहे ते माझ्या आईने खूप केलं आहे आणि ती ती लहानपणापासून ती या गोष्टीची खूप काळजी घेतली आहे की आम्ही तिघं जे आहोत ते एक युनिट आहोत.
हं, हं, हं.
ते युनिट जे आहे ते तसंच राहिलं पाहिजे.
वॉव!
आपल्या तिघांमध्ये ज्या गोष्टी आहेत, जी वाद आहेत, ते भांडणं आहेत, ती इथेच करायची आणि ती इथेच मिटवायची. काही पुढे मनात ठेवायचं नाही, कुठल्याच गोष्टीची ईर्ष्या एकमेकांबद्दल ठेवायची नाही.
महत्वाचं आहे.
तुम्ही बहीण भाऊ आहात, तुम्ही माझी मुलं आहात, आपण एकत्रित राहणं खूप गरजेचं आहे. सो हे तिने जे युनिटी आहे, हे जे बॉन्ड आहे, ते तिने आम्हा दोघांमध्ये खूप क्रिएट केलंय आणि ते सक्सेसफुल राहिलंय.
हं.
मी हे नक्कीच सांगू शकतो.
ओके. मला असं कळलं याचं शूटिंग पुण्यात सिंहगडावर झालंय.
हो.
रेणुका मॅम फार अशा दमल्या वगैरे होत्या, असं सगळं काही मला कळलेलं आहे. तुझं?
नाही, त्या दमत नाहीत अजिबातच.
<chuckles> नाही, त्या बोलल्या मगाशी की चढताना फार मला असं वाटलं की एक्सरसाइजची गरज आहे बरं का.
हं.
तसं तुझं काय होतं त्यावेळेस क्षण तो?
काही नाही, माझं तर चालूच होतं एक्सरसाइज त्यावेळेला, कारण मी ऑलरेडी 10 एक किलो कमी केले होते.
हं. <laughs> हां. हां.
सो त्यासाठी ते होतंच. पण ते आता जरी तसे म्हणत असतील, पण त्यावेळेला त्यांनी ते जाणून नाही दिलं आणि ते त्यांनी खूप छान म्हणजे 3:30-4चा आम्हाला तिथे रिपोर्ट करायचं होतं सिंहगडावरती.
हं. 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 हं, हं.
त्या त्या एकदम त्या वेळेत येऊन माझ्या आधी पोहोचले इनफॅक्ट आणि तिकडे येऊन आम्ही चालू केलं सिंहगडावर चढायला.
हां. हं.
आणि मला आठवतं याआधी मी लहानपणी चढलो होतो, पण ते आमच्या हॉस्टेलमधनं आम्हाला घेऊन गेले होते, पण ते बसच्या रूटनी नाही, आम्हाला प्रॉपर चढवलं होतं त्यावेळेला.
हं. हं. हां.
सो पण मजा आली एकदम, ते सकाळचं वातावरण आणि ते जे काही तिथे जे शॉट्स आम्हाला मिळाले, तिथे काही गोष्टी ज्या आम्हाला मिळाल्या, खूपच सुंदर आलंय ते.
हं. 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 आणि मस्तानी खाल्ल्यानंतर झोपला पण होतात तुम्ही, बरोबर आहे ना? आणि उठवलं.
मस्तानी मस्त
ह्याने नसेल खाल्ले.
तुला नाही दिली का?
नाही, आम्हाला नाही.
हा, नाही,
अच्छा, चीटिंग केली आहे मग.
नाही, नाही.
<chuckles> हो.
ह्याला अलाउड नव्हतं.
आम्हाला कधी खायला घातली होती kshitij सरांनी आजीबाईच्या एका झिरो शोच्या काही दिवसांआधी.
हं, हं.
आम्ही वाड्या काकांनी खूप डबा मासे वगैरे बनवून आणले आणि kshitij सरांनी सगळ्यांसाठी कुल्फ्या मागवल्या.
हं, हं. हां.
आम्ही कुल्फ्या खाल्ल्या आणि अर्धा तास झोपलो. <chuckles> नाटक कारण खूप रिहर्सल करत होतो आम्ही आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आम्ही रन थ्रू केले दोन.
आणि मग नंतर जबरदस्तीने उठवलं. हं, हं. हं.
सो मजा यायची. आजीबाईची प्रोसेस वॉज काय सांगू मी यार, कमाल मजा होती.
मस्त. हां. <chuckles> ओके.
म्हणजे दोन्ही मी आता पुढच्या 5-10 वर्षात मी काम करत राहीन या सगळ्यांसोबत, मला खात्री आहे. पण काही काही वेळ असते की एक टाइम स्पॅनमध्ये तुम्हाला नाही संधी मिळत काम करायची एकत्र, कारण सगळं वेगळं वेगळं काही ना काहीतरी करत असतात.
हं. हं.
सो I think हे जे 2024-25 ची 2 वर्ष आहेत, ही सगळी लोकं जी मला माझ्या कामानिमित्त भेटली आहेत, हे सगळे क्षण मी जे जगलोय ते I feel आयुष्यभर लक्षात राहतील.
हं. हं. कमाल आहे. आता तू नाव घेतलंच आहे क्षितिज दादाचं, तर काय सांगशील म्हणजे साधारण कसं अप्रोच केलं किंवा कोणता क्षण होता ज्यावेळेस तुला कळालं की तू ह्या-ह्या भूमिकेत काम करतोयस? मग त्याने विचारलं असेल, लगेच होकार दिलं, काय नेमकं?
विचारलं त्यांनी विचारलं तेव्हा मी विचारलं बोललो मी करतोय, मी काय त्याच्यामध्ये लगेच लगेच I totally trusted him.
हां. लगेचच. हां. हं.
कारण जे त्यांच्या डोक्यात जे मला प्रेझेंट करायचं, त्यांचं एक जे मत आहे, त्यांचे जे थॉट्स आहेत मला प्रेझेंट करण्याचे, जे ते ज्या पर्स्पेक्टिव्हनी मला बघतात, त्याच्यामुळे माझा सेल्फ कॉन्फिडन्स खूप वाढला.
हं, हं. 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 हं, हं, हं.
सो तिथे मला असं वाटलं की यार हा माणूस जेव्हा जेव्हा सिनेमा करेल मला तेव्हा तेव्हा त्या सिनेमाचा भाग व्हायचा आहे.
वाह! हं.
Because ते त्यांनी माझ्यामधनं ज्या गोष्टी बाहेर काढल्या ॲज अन ॲक्टर, ते मलाही माहिती नव्हतं माझ्यात होत्या.
हं. हं, हं.
सो तो कॉन्फिडन्स मला त्यांच्यामुळे मिळाला.
हं.
So I am eternally grateful to him की त्यांनी मला इतके दोन छान पात्र दिली.
हं.
तो आजीबाईचा अक्कू आणि हा उत्तरचा निनाद, जे दोन्ही पात्र अतिशय वेगळी आहेत, पण त्या दोघांमध्ये एक लवेबल कोशंट आहे जो तुम्हाला नक्कीच आवडेल.
कमाल. हं. ऋता, तुझं काय सांगशील या संदर्भात? क्षण तो.
सो लास्ट डिसेंबरला क्षितिज सरांनी मेसेज केला होता की आहे एक प्रोजेक्ट आणि त्याच्याबद्दल बोलायचं आहे.
हं. हं.
सो आणि मला मुळातच त्यांचं लिखाण खूप आवडतं आणि मला अशा व्यक्तींबरोबर काम करायला ज्यांना खूप क्लॅरिटी असते की त्यांना एक्झॅक्टली काय हवं आहे आणि they are so precise ना, म्हणजे he was so well prepped and so precise की मला हेच हवं आहे, मला एवढंच हवं आहे, शिप्रा अशीच बोलेल, शिप्रा अशीच दिसेल.
हं. हं, हं. हं. हं.
सो ना ते ॲक्टरचं काम खूप सोपं होऊन जातं.
हं.
आणि जेव्हा तुम्ही इतक्या ऑर्गनाइज्ड आणि प्रिसाईज सेटअपमध्ये काम करता ना, तुम्हाला एकतर तुमच्यातही ते प्रिसिजन येतं आणि ऑल्सो तुमच्यात डिसिप्लिन येतो अजून जास्त.
हं. हं. हं.
आणि मला अशा सेटअपमध्ये पर्सनली खूप काम करायला, कारण मी खूपच प्रेप्ट, म्हणजे मला पर्सनल आयुष्यात पण म्हणजे माझे मित्रमैत्रिणी माझ्यावर फ्रस्ट्रेट होतात की अगं म्हणजे ठीक आहे थोडा प्लॅन बघ, पण मला ते थोडं, मी थोडी फिनिकी आहे त्या बाबतीत.
हां. <chuckles> हां, हां.
सो मला तर ते एवढ्या ऑर्गनाइज्ड आणि प्रिसाईज सेटअपमध्ये, त्यामुळे it was. आणि मुळात आई, प्रत्येक आईला ट्रिब्यूट द्यावी अशी फिल्म आहे ही.
हं, हं.
आणि आई म्हटलं की हा युनिव्हर्सल विषय आहे.
खरं आहे. हं.
म्हणजे की कारण आईबद्दल आपल्याला जे काही वाटतं ते आपण कधीच कुठल्याच वेने मांडू शकत नाही, कारण आपण कायच बोलणार म्हणजे.
खरं आहे. हं. बोलतच नाही आपण. हं.
आणि कारण it is never my will fall short of words, किंवा मला ते कधीच आर्टिक्युलेट करता येणार नाही की मला काय वाटतं माझ्या आईबद्दल.
हं, हं. हं.
तर ते ह्या फिल्ममध्ये इतकं it's very unsaid पण, आणि ऑल्सो ना it is I resonate with such kind of film making, कारण सगळं काही स्पून फीड करायची गरज नसते.
हं. हं, हं.
सी, आपला ऑडियन्स खूप हुशार झालेला आहे आत्ता.
हं.
म्हणजे ही व्यक्ती इथून निघाली म्हणजे आता त्यांनी तिथून एंट्री झाली, हे आता गेलंय सगळं. म्हणजे हे आता म्हणजे it's like की लोकांना कळतं because आपल्याला एक्सपोजर आहे वेस्टर्न एक कल्चरचा त्यांचा, त्याच्यानंतर एवढे सिनेमा आपण हॉलिवूडचे बघतो, OTTमुळे खूप एक्सपोजर आहे.
बरोबर. हं. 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 हो, हो.
सो हे फिल्म मेकिंग एक तर खूप अमलेंदू सरांनी शूट केले, त्यामुळे फिल्म खूप अमेझिंग दिसतीये आणि त्यात मुळात कॉन्टेंट is the king.
हं, हं. खरं आहे.
आणि क्षितिज सर खूपच भारी लिहितात आणि त्यात his first directorial, त्यामुळे it's his first baby.
हं. हं.
आणि मला असं झालं की the length of the role sometimes doesn't matter, what matters is me to get something on the table.
हं. हं, हं.
So मग मी काय करू शकेन यात, मग मी माझी शिप्रा कशी उभी करू शकेन, मग इथे इथपर्यंत लिहून ठेवलेलं आहे तर ह्याच्या वर कसं नेता येईल, काय करता येईल, मग कसं.
हं, हं. हं. हं, हं.
सो ती प्रोसेस वॉज व्हेरी इंटरेस्टिंग. आणि लाईक I said ना की ते प्रिसिजनने काम होणं हे खूप, म्हणजे मला असं वाटतं ॲज अन ॲक्टर्स आमच्यासाठी ते खूप सोपं होऊन जातं.
हं.
सो ते मला, आणि मुळात तू फिल्म बघशील ना तुला असं कळेल की it is amazing.
ओके. हं. Wow! हं, हं.
म्हणजे आई म्हणजे इमोशन पण करेक्ट आहे. त्याच्यानंतर आम्ही दोघंही त्या फिल्ममध्ये उत्तरमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स AIचे स्टुडंट्स आहोत, तर त्या टेक्नॉलॉजीचाही वापर केलेला आहे आणि कुठेही VFXने ते केलेलं नाही आहे.
हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे जो प्रोटोटाईप वापरला आहे तो काही VFXने केलेला नाही आहे. सो ते खूपच खूप जास्त इंटरेस्टिंग केलेलं आहे सगळं.
हं, हं. येस.
या.
मला असं कळलं की गुपित आहे की टेक्नॉलॉजी संदर्भात काही गोष्टी आहेत, तर त्या नेमक्या कोणत्या आहेत? काय आहे का सांगण्यासारखं?
सो जसं की तुम्हाला माहिती आहे की आम्ही दोघेही सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग स्टुडंट्स आहोत त्याच्यामध्ये, जे स्पेशलाइज करतात AI आणि मशीन लर्निंगमध्ये.
हं. हं. हं.
सो खऱ्या अर्थाने ऑब्व्हियसली प्रोजेक्ट्स असणार, काही मॉडेल्स आम्हाला बनवायचे असणार.
हं. हं.
सो ते जे काय आम्ही बनवलंय, जे काय तुम्हाला थोडंफार ट्रेलरमध्ये आता दिसतंय, त्याचे डिटेल्स आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळेलच.
हं, हं.
पण मी एवढं सांगू शकतो की सगळं रिअल आहे.
हं. हं.
जे काय आम्ही डिव्हायसेस, जे काय तुम्हाला जे आमचे AIचे मॉडेल्स दिसत आहेत, ते ॲक्च्युली क्रिएटेड होते.
हं.
ते ॲक्च्युली एका आमचे जे AI specialist, आमचे जे ज्यांनी आम्हाला गाईड केलं आहे सगळ्या गोष्टींसाठी, अमेय पंगारकर सर, जे MITमध्ये प्रोफेसरसुद्धा आहेत स्वतः, त्यांनी खूप मदत केली.
हं, हं. हं, हं.
त्यांनी ते डिव्हाइस बनवण्यामध्ये आम्हाला मदत केली आणि ते खूप जितकं ग्राउंडेड, रिअलिस्टिक पण फन वेमध्ये दाखवता आलंय आम्हाला, असा म्हणजे फन वेमध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
हं. हं.
सो तुम्हाला नक्कीच ते आवडेल. काहीतरी नवीन आणि फ्रेश आहे, असं कुठेच दिसलेलं नाहीये.
हं. हं.
पण त्याचं काय गुपित आहे नेमकं, ते नेमकं काय आहे, ते काय आहे आणि ते काय करतंय, हे तुम्हाला 12 डिसेंबरलाच कळेल.
हां. हं. हे ऐकूनच मला फार अशी एक्साइटमेंट वाढली आहे माझी. <laughs> सो शेवटचा प्रश्न, आई अर्थात सगळ्यांसाठी फार महत्त्वाची असते. सो आयुष्याच्या टप्प्यात किंवा करिअरच्या टप्प्यात आईची अशी कोणती गोष्ट आहे जी तुमच्या नेहमी शिकवणीत असते, त्याचबरोबर आईची किंमत ही कोणत्या वेळी जाणवली?
आईची किंमत <laughs> मला तर म्हणजे मी बोर्डिंग स्कूलमध्ये वाढलोय, त्यामुळे आईची किंमत मला माहिती आहे.
हं.
आईपासून लांब जेव्हा आपण राहतो, एस्पेशली त्या वयात, तेव्हा आपल्याला किती गरज असते आपल्या आईची.
हं.
त्यामुळे आईची किंमत मला तर खूप आहे आधीपासूनच.
हं. हं.
शिकवण तिने नेहमी मला डिसिप्लिन्ड आणि ग्राउंडेड राहायला शिकवलंय.
हं.
तिने आम्हाला त्या प्रकारचंच अपब्रिंगिंग दिलेलं आहे.
हं.
इतर लोकांचा रिस्पेक्ट करणं, जितके पण तुमच्या आजूबाजूला बायका आहेत त्यांचा रिस्पेक्ट ठेवणं, त्यांना रिस्पेक्ट आणि त्यांना इक्वल सन्मान आणि मान देणं, हे माझ्या आईने मला शिकवलेलं आहे आणि मी त्या एन्व्हायरमेंटमध्ये वाढलेलो आहे.
हं. ट्रीट. हं.
सो हे सगळे जे व्हॅल्यूज आहेत ते माझ्या आईने मला दिलेले आहेत.
खूप महत्वाचं आहे. ऋता? हं.
मला जे आईकडून जे मला असं वाटतं की त्यांनी मला कायम असं सांगितलं की तू प्रामाणिकपणे काम कर, बाकी सगळ्याचा विचार नाही करायचा, म्हणजे आपल्या कामाशी प्रामाणिक राहायचं, बाकी होत राहतं.
हं.
म्हणजे सो ते मला असं वाटतं जेन्युइनली, आणि आत्ता when you are in between so much of noise, हे खूप गरजेचं आहे.
हं. हं, हं.
कारण सतत एक रोज फिलिंग येत राहते की कदाचित आपण मागे पडतोय का, मग आता हे पण करून बघूया का, मग ते पण, पण नाही, आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहा.
हं. हं.
सो हे जे कधी कधी जेव्हा असं होतं ना की ओ शिट, आपल्याला आता काहीच कळत नाहीये, म्हणजे काही वेच सापडत नाहीये, तेव्हा मला असं वाटतं की फक्त एक फोन कॉल आई बाबांबरोबर आणि ते सगळं सॉर्ट करतो.
हं. हं, हं.
कारण ते एक थर्ड पर्स्पेक्टिव्ह ते आपल्याकडे बघू शकत असतात, आपल्या जर्नीकडे बघू शकत असतात.
हं. हं.
सो ते आणि ऑल्सो म्हणजे ते सगळ्यात जास्त ओळखतात आपल्याला, त्यामुळे कुठल्या पद्धतीने आपण कसे रिॲक्ट होऊ शकतो, काय करू शकतो, आपला डिसिजन कसा जाऊ शकतो, हे त्यांना क्लिअरली माहिती आहे.
हं. हं.
सो मला असं वाटतं की जेव्हा अँकरची गरज असते तेव्हा मी डेफिनेटली आई वडिलांनाच कॉल करते. कारण म्हणजे किंवा कधी कधी असं होतं ना, जेव्हा आपल्याला असे खूप निगेटिव्ह असं नाही, पण काही काही एक्सपिरियन्स येतात जे आपल्याला कधी असं वाटतं की ओ शिट, हे माझ्या बाबतीत का घडतंय, पण एक वेगळाच पर्स्पेक्टिव्ह मिळतो त्यांच्याकडून because of their life experiences also.
हं. हं, हं. हं. हं.
So ते एक आहे की I really go back to my father and my mother की आता आता काय <laughs> वगैरे असं, आता मी हे केलंय मग आता काय वगैरे असं.
हं. <laughs> हं.
पण एक आहे की कायम प्रामाणिक राहा कामाशी आणि छान आणि पॉझिटिव्ह राहा, कारण ते दोघं अत्यंत पॉझिटिव्ह आहेत.
हं. हां.
So really grateful.
कमाल आहे. सो या चित्रपटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि सक्सेस पार्टीला भेटूयात.
Thank you.
Thank you, thank you so much, thank you so much.
<laughs> Thank